नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसा चलनसाठा उपलब्ध, चलनाचा तुटवडा नाही, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. विमुद्रीकरणाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारची कृषी कर्जफेडीला 2 महिन्यांची मुदतवाढ. आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सुधारणांचे वित्तमंत्र्यांनी दिले संकेत. पारदर्शक आणि प्रभावी लेखापरीक्षणामुळे रेल्वेच्या कार्यक्षमतेत वाढ होऊन नफ्यातही सुधारणा होईल, सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला विश्वास. भारत किर्गिस्तान दरम्यान 6 करार, संरक्षण, माहिती तंत्रज्ञान आणि कृषी अशा विविध क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करायचा निर्णय. भारतीय मुष्टियुद्ध महासंघाला आंतरराष्ट्रीय मुष्टियुद्ध संघटनेत स्थायी सदस्यत्व देण्यास संघटनेची मान्यता. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीमध्ये भारताचा इंग्लंडवरती 1 डाव आणि 75 धावा राखून दणदणीत विजय, मालिकावीर विराट कोहली. आणि आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणासाठी रिझर्व्ह बँकेनं पूर्ण तयारी केली होती आणि रिझर्व्ह बँकेकडे 30 डिसेंबर नंतरही पुरेल एवढा पुरेसा चलनसाठा आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय. जेटली आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. विमुद्रीकरणाचा निर्णय घोषित होऊन 42 दिवस झाले आहेत. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांविरुद्धची लढाई यापुढेही सुरूच राहील, असं जेटली यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणाचा निर्णय घोषित होण्यापूर्वीच 2000 रुपयांच्या 200 कोटी नोटा छापायची व्यवस्था सरकारनं केली होती, अशी माहिती त्यांनी दिली. बेकायदेशीर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचे निर्देशही बँकांना दिले आहेत, असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर डिजिटल पद्धतीनं भरणा करण्याचं प्रमाण वाढलं आहे. क्रेडिट आणि डेबिट कार्डाच्या वापरातही लक्षणीय वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं. 2 कोटी रुपयांपर्यंतची उलाढाल असलेल्या ज्या छोट्या व्यापारी आणि उद्योजकांनी योग्य लेखा नोंदी ठेवलेल्या नाहीत त्यांच्यासाठी प्राप्तिकर नियमात बदल करण्यात आला आहे. या व्यापारी आणि उद्योजकांनी डिजिटल पद्धतीनं भरणा केल्यास त्यांना 8% विमुद्रीकरणामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं कर्जफेडीची मुदत 2 महिन्यांनी वाढवली आहे. ज्या शेतकऱ्यांचा कर्जफेडीचा कालावधी 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या कालात असेल त्यांना आणखी 2 महिन्यांची मुदत आता मिळू शकेल.
विशेष योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एका वर्षासाठी 3 लाख रुपयांपर्यंतचं अल्पकालीन मुदतीचं कर्ज 7% व्याजदरानं मिळतं. जे शेतकरी वेळेमध्ये कर्जफेड करतात त्यांना पुढचं कर्ज 4% व्याजदरानं मिळतं. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना नव्या सवलतींचा लाभ मिळू शकेल, अशी माहिती कृषी विभागाचे सहसचिव आशिष कुमार भूतानी यांनी दिली आहे. या संदर्भातली अधिसूचना जारी झाल्याचंही त्यांनी सांगितलं. या आर्थिक वर्षामध्ये 9 लाख कोटी रुपयांचं कृषी कर्ज देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी सुमारे 7.5 लाख कोटी रुपयांचं कर्ज सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना मिळालं आहे, असंही त्यांनी सांगितलं. आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण पावलांचे संकेत आज सरकारनं दिले. नवी दिल्ली इथं आज भारतीय रेल्वेतल्या लेखा सुधारणांबाबत झालेल्या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी हे संकेत दिले. लोकानुनयापेक्षा यंत्रणेतल्या सुधारणांना महत्त्व देण्याचं सरकारनं ठरवलं आहे. सध्याचं जग हे स्पर्धेचं आहे, रेल्वेनं त्यानुसार सुधारणा केल्या पाहिजेत, असं जेटली म्हणाले. या चर्चासत्रामध्ये रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांचंही भाषण झालं. पारदर्शक लेखापरीक्षणामुळे रेल्वेच्या नफ्यामध्ये वाढ होईल आणि कार्यक्षमताही वृद्धिंगत होईल, असं प्रभू यांनी सांगितलं. संरक्षण, माहिती तंत्रज्ञान, कृषी, ऊर्जा आणि खाण क्षेत्र यांच्यातलं सहकार्य अधिक वृद्धिंगत करायचा निर्णय भारत आणि किर्गिस्तान यांनी घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि किर्गिस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव यांच्यामध्ये आज नवी दिल्ली इथं चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. दहशतवाद, कट्टरता आणि मूलतत्ववाद यामुळे निर्माण झालेल्या आव्हानांचा एकत्रितपणे कसा सामना करता येईल याविषयी दोन्ही देशांमध्ये विचारविनिमय करण्यात आला. पर्यटन, कृषी, सांस्कृतिक देवाणघेवाण, प्रसारण क्षेत्र आणि युवा विकास याबाबतच्या 6 करारांवरती आज स्वाक्षऱ्या झाल्या. किर्गिस्तान हा भारतासाठी महत्त्वाचा देश आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. किर्गिस्तानचे राष्ट्रपती 4 दिवसांच्या भारत भेटीवर आले आहेत. या देशाचे राष्ट्रपती प्रथमच भारताला भेट देत आहेत. अफगाणिस्तानामध्ये कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करायची असेल तर तालिबान आणि अल कायदाला बाहेरून इतर दहशतवादी संघटनांकडून मिळणारी मदत आणि शेजारच्या देशात मिळणाऱ्या आश्रयाची तातडीनं गंभीर दखल घेतली जावी, असं भारतानं म्हटलंय. अफगाणिस्तानातल्या परिस्थितीबाबत संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या सत्रात भारताचे संयुक्त राष्ट्रातले राजदूत सय्यद अकबरुद्दीन यांनी पाकिस्तानचं नाव न घेता हे मत व्यक्त केलं. एकीकडे आंतरराष्ट्रीय समुदाय अफगाणिस्तानामध्ये संस्था आणि पायाभूत सुविधांची पुनर्बांधणी करत आहे, तर दुसरीकडे दहशतवादी तिथल्या शाळा, मशिदी आणि धार्मिक कार्यक्रमांना लक्ष्य करत आहेत. अफगाणी नागरिक आणि सुरक्षा रक्षकांचा यामध्ये बळी जातोय आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढतच असल्याचं अकबरुद्दीन यांनी सांगितलं. याबाबत आंतरराष्ट्रीय समुदायानं अंतर्मुख होऊन आपल्या दृष्टिकोनामध्ये बदल करून त्यानुसार कारवाईमध्ये बदल केले पाहिजेत, असंही त्यांनी सुचवलं.
तुर्कस्तानात अंकारा इथं काल रशियन राजदूत आंद्रे कार्लव यांची हत्या करण्यात आली. एका प्रदर्शनामध्ये कार्लव भाषण करण्याच्या तयारीत असताना त्यांच्यावर गोळीबार झाला, त्यात ते जखमी झाले. त्यांना रुग्णालयामध्ये नेलं असता त्यांचं निधन झाल्याचं जाहीर करण्यात आलं. हल्लेखोराला ताब्यात घेण्यात आलंय. या हत्येचा संयुक्त राष्ट्र आणि अमेरिकेसह जगभरातून निषेध होत आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव बान की मून यांनी हा अविचारी दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलंय. अमेरिकेचे निर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही या हल्ल्याचा निषेध केला आहे. रशिया आणि तुर्कस्तानच्या परस्पर संबंधांवर झालेला हा हल्ला आहे असंही पुतीन यांनी म्हटलंय. दरम्यान अंकारा इथल्या अमेरिकी दूतावासाबाहेरही एका व्यक्तीनं पहाटे गोळीबार केला. या गोळीबारात कोणीही जखमी झालेला नाही आणि संबंधित व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय अशी माहिती अमेरिकी दूतावासानं दिली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून अमेरिकेनं तुर्कस्तानातले दूतावास आज बंद ठेवले. 10 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या आयकरदात्यांची माहिती आयकर विभाग लवकरच पेट्रोलियम मंत्रालयाकडे देणार आहे. या करदात्यांना घरगुती गॅसवर दिलं जाणारं अनुदान रद्द करण्याचा पेट्रोलियम मंत्रालयाचा विचार आहे. या करदात्यांची पॅन कार्ड नंबर, जन्मतारीख, दूरध्वनी क्रमांक आणि इतर सर्व माहिती पेट्रोलियम मंत्रालयाला मिळणार आहे. गरज नाही अशा नागरिकांनी स्वेच्छेनं अनुदान घेऊ नये आणि बाजारभावानंच घरगुती गॅस खरेदी करावा असं आवाहन केंद्र सरकारनं याआधीच केलं आहे. 500 आणि 1000 रुपयाच्या जुन्या नोटा बेकायदेशीरपणे बदलून देणाऱ्या तिघांना आज पोलिसांनी सातारा इथून अटक केली. त्यांच्याकडून 60 लाख रुपये मूल्याच्या 2000 रुपयांच्या नव्या नोटा जप्त करण्यात आल्या. हे तिघही जण कोल्हापूरचे असल्याचं समजतं. एका कारमधून हे तिघेजण या नोटा बदलवण्यासाठी साताऱ्याला गेले होते. याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाच्या स्थानिक अधिकाऱ्यांना कळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन त्यांना अटक केली. प्राप्तिकर विभागाच्या मदतीनं पुढचा तपास सुरू आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिली आहे.
आपली चौकशी सुरू आहे. आपण अजून त्यांचे फोन रेकॉर्ड्स आहेत, बाकी सर्व डिटेल्स चेक करून फर्दर या रॅकेटचा अजून काय कोणी मास्टर माइंड आहे किंवा अजून यामध्ये काय अंग आहे ते चौकशी करतो आहे.
मुंबई नजीक अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकामुळे राज्याच्या गौरवशाली इतिहासाचं प्रतिबिंब अनुभवता येणार आहे. युवा पिढीसाठी ते प्रेरणादायी ठरेल असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महाराजांच्या भव्य स्मारकाच्या भूमिपूजन समारंभाविषयी बावनकुळे यांनी आज माहिती दिली. राजभवनापासून जवळच असणाऱ्या समुद्रातल्या बेटावरती जगातलं सर्वात उंच असं हे स्मारक होणार आहे. यासाठी राज्यातल्या सुमारे 70हून अधिक नद्यांचं पाणी आणि गड किल्ल्यावरची माती आणण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत. न्यायालयामध्ये ही लढाई निश्चितपणे जिंकू असा विश्वास मराठा सुराज्य संघाचे संस्थापक प्रणय सावंत यांनी शेगाव इथं आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. मराठा समाजाचा ॲट्रॉसिटी कायद्याला विरोध नाही, या कायद्यामुळे कोणावरही अन्याय होऊ नये हीच भूमिका मराठा मोर्चाची आहे असं सावंत यांनी यावेळी स्पष्ट केलं. बहुजन क्रांती मोर्चाच्या आंदोलनाला मराठा सुराज्य संघाचा पाठिंबा असल्याचंही त्यांनी सांगितलं. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
मुस्लिम समुदायाला आरक्षण मिळावं यासह इतर मागण्यांसाठी आज बीड इथं मुस्लिम समाजाच्या नागरिकांनी एक मोर्चा काढला. जिल्हा क्रीडा संकुलापासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला. त्यानंतर मोर्चेकऱ्यांच्या प्रतिनिधींनी मागण्यांचं एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. शासनानं मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डामध्ये हस्तक्षेप करू नये, समान नागरी कायदा लागू करू नये, मुस्लिमांवरच्या अत्याचारांसाठी ॲट्रॉसिटी कायद्यासारखी तरतूद असावी, निर्दोष मुस्लिम तरुणांना दहशतवादाच्या नावाखाली अटक करू नये अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. जळगाव इथं संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त महापालिकेतर्फे महास्वच्छता अभियानाचं आज आयोजन करण्यात आलं. या अभियानाचं उद्घाटन महापौर नितीन लड्ढा यांच्या हस्ते झालं. जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल यावेळी उपस्थित होत्या. या अभियानाची सुरुवात संत गाडगेबाबा उद्यानापासून करण्यात आली. या महास्वच्छता अभियानामध्ये 137 संस्थांचे 10,000 सदस्य तसंच महापालिका आणि विविध शासकीय कार्यालयांचे कर्मचारी, हजारो नागरिक आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला आहे.
दर रविवारी आम्ही नाली साफ करणे, सोमवार रोजप्रमाणे नीतिनियमाने पूर्ण गावाची साफसफाई, झाडू घेऊन लोकसहभाग, सर्व लोकांचा सहभाग असून सर्व आम्ही स्वच्छता अभियान राबवतो आणि गावाचा विकास आमच्या आज मालेगाव तालुक्यातून नाही जिल्ह्यापर्यंत आज राष्ट्रपती पुरस्कारित गाव आहे.
जिद्द आणि आत्मविश्वासाच्या बळावरती प्रयत्न केले तर यश मिळाल्याशिवाय राहत नाही असा विश्वास यवतमाळचे जिल्हाधिकारी सचिंद्र प्रताप सिंग यांनी व्यक्त केला. यवतमाळ इथं आयोजित शेतकरी जागृती दिंडीच्या कार्यक्रमात ते बोलत होते. आत्महत्याग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अमरावती इथलं संत गाडगेबाबा विद्यापीठ आणि वणीचं लोकमान्य टिळक महाविद्यालय यांनी संयुक्तपणे बळीराजा चेतना अभियान सुरू केलंय. त्याअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातल्या गावागावामध्ये दिंडी काढली जाते. विद्यार्थी या दिंडीमध्ये पथनाट्य सादर करून आत्महत्या करू नका, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असा संदेश देत आहेत. शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनांची माहितीही विद्यार्थी त्यांच्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवत आहेत. उस्मानाबाद जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आज नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. माजी मंत्री मधुकरराव चव्हाण आणि इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. निवडून आलेल्या नगराध्यक्षांनी आता शहरातल्या विविध प्रश्नांकडे लक्ष देऊन ते प्रश्न सोडवावेत, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये नवनवीन उद्योग आणण्यासाठी सर्व पक्षीयांनी काम करायची गरज चव्हाण यांनी व्यक्त केली. रेल्वे बोर्ड सदस्यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. रेल्वे बोर्ड सदस्य म्हणून नियुक्त झालेले शिवसेनेचे नेते शंकरराव बोरकर यांनी उस्मानाबाद रेल्वे स्थानकावरून नवीन गाड्या वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असंही सांगण्यात आलं. राज्यामध्ये ठिकठिकाणी वर्षभर विविध यात्रा होत असतात. मात्र विविध वस्तूंचे स्टॉल्स, मनोरंजनाची साधनं याबरोबरच घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा यात्रेचं वेगळंच हे वैशिष्ट्य.
नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेडा इथं दरवर्षी एकमुखी दत्ताची 15 दिवसांची यात्रा भरते. शेतकरी वर्गासाठी वर्षभराची शेती आणि संसारोपयोगी साहित्य खरेदी, मनोरंजनाची साधनं तसंच खाद्यपदार्थांसाठी ही यात्रा प्रसिद्ध आहेच. मात्र घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी देशभरात या यात्रेची ख्याती आहे. या ठिकाणी घोडेस्वारीच्या साहित्यांचीही मोठी विक्री होते. घोड्यांच्या व्यवसायात इथं दरवर्षी कोटींची उलाढाल होते. पारंपरिक पद्धतीनं भरत असलेल्या या यात्रेला राज्याचे पर्यटन विकास मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रयत्नातून चेतक फेस्टिवलचं स्वरूप आलं आहे. राज्य शासनाच्या पर्यटन विभागाकडून या महोत्सवासाठी भरघोस निधी देखील मिळाला आहे. तसंच देशविदेशातून येणाऱ्या पर्यटकांसाठी न्याहारी आणि निवासी योजनाही राबवण्यात आली आहे.
महाराष्ट्रामध्ये पर्यटन विभागामध्ये फार मोठी आपल्याला संधी आहे आणि प्रत्येक संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मागासलेला आमचा आदिवासी जिल्ह्यामध्ये घोड्याचा महोत्सव होतो, होलीचा महोत्सव होतो, या दोघंही महोत्सवांना कॅश करणं, विश्वासमोर महाराष्ट्रासमोर आणणं आणि देशातल्या लोकांना याच्यासमोर ही माहिती देणं हे अत्यंत गरजेचं होतं. पर्यटन विभागाने भरीव अशी निधी दिलेली आणि याला मार्केटिंग करण्याचं देशभरामध्ये प्रयत्न केलेला आहे.
चेतक फेस्टिवल अंतर्गत अश्वसौंदर्य, अश्वनृत्य, अश्वदौड अशा स्पर्धा, अश्वप्रदर्शन यासारखे अनेक उपक्रम राबवले जात आहेत. स्पर्धांमध्ये यशस्वी अश्वमालकांना गौरवण्यात येतं. चलनी नोटांचा तुटवडा भासू नये यासाठी घोडे बाजारात खरेदी विक्रीसाठी सेंट्रल बँक ऑफ इंडियानं ठिकठिकाणी स्वाईप मशीन ठेवले आहेत. बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या साहित्याचं आणि पदार्थांचं प्रदर्शन आणि विक्रीही या ठिकाणी होते. आदिवासी भागातल्या या यात्रेला राज्य शासनाच्या मदतीमुळे महोत्सवाचं स्वरूप प्राप्त झाल्यानं इथल्या स्थानिकांना रोजगारही उपलब्ध झाला आहे. अशा प्रकारच्या विविध उपक्रमातून या भागाचा विकास व्हायला मदतच होणार आहे.
राज्यामध्ये हरितपट्टे वाढवण्यासाठी सरकार येत्या 3 वर्षामध्ये 50 कोटी रोपटी लावणार आहे. या संदर्भात सरकारनं काल आदेश जारी केला. आगामी वर्षामध्ये पावसाळ्यामध्ये 4 कोटी रोपटी लावली जातील. त्यापुढच्या वर्षामध्ये 13 कोटी आणि 2019मध्ये 33 कोटी रोपं लावण्याचा सरकारचा मानस आहे. गेल्या वर्षी राज्यभरामध्ये 2 कोटी वृक्ष लागवड करण्यात आली होती. सरकारच्या 21 विभागांनी या वृक्ष लागवड उपक्रमात सहभाग घेतला होता. सर्वत्र नाताळ सणाच्या पूर्वतयारीची लगबग सुरू झाली आहे. बाजारपेठाही विविध वस्तूंनी सजल्या आहेत. नाशिकमधल्या ख्रिस्ती बांधवांनीही नाताळची तयारी सुरू केली आहे. नाशिकमध्ये शरणपूर भागामध्ये सेंट आंद्रिया चर्च आहे. या चर्चच्या प्रांगणामध्ये येशूचा जन्म आणि त्याच्या जीवनातील काही निवडक प्रसंगाच्या प्रतिकृती तयार करायचं काम सध्या सुरू आहे. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन या दरम्यान केलं जाणार आहे. इथल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं समाजातल्या गरजूंना विविध उपयोगी वस्तूंचं वाटपही करण्यात येतं. आपल्या किरदारातून समाजातील अंधश्रद्धा आणि चुकीच्या प्रथांवरती घणाघाती प्रहार करणाऱ्या, स्वतःच्या कृतीतून स्वच्छतेचं महत्त्व बहुजन समाजाला पटवून सांगणाऱ्या संत गाडगेबाबांचा आज स्मृतिदिन.
संत गाडगेबाबांचं मूळ नाव डेबुजी झिंगराजी जाणोलकर. अमरावती जिल्ह्यातल्या शेडगाव इथं त्यांचा जन्म झाला. स्वच्छतेला ते प्रतिपरमेश्वर मानत आणि म्हणूनच एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात गाडगं घेऊन ते गावागावात हिंडले. बाबांचं कीर्तन म्हणजे लोकसंवादाचं एक उत्तम उदाहरण. अशिक्षित आणि अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकलेल्या लोकांना आपल्या कीर्तनातून त्यांनी मानवतेचा संदेश दिला.
दारूमुळे संसाराची स्वतःची होणारी वाताहत, अशिक्षितपणामुळे ओढवणारी दैन्यावस्था त्यांनी कीर्तनाद्वारे लोकांसमोर मांडली. कोंबडी बकरी बळी देऊन देव कधीही प्रसन्न होणार नाही. कष्ट केल्याशिवाय, योग्य शिक्षण घेतल्याशिवाय समाजात शहाणं म्हणून जगता येणार नाही. देव मंदिरात नाही तर जित्या जागत्या माणसांमध्ये आहे, असे मौलिक विचार त्यांनी अशिक्षित समाजापुढे मांडले आणि त्याकरता संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यांच्या कीर्तनामुळे, समाज प्रबोधनामुळे धनिकांकडून मिळणाऱ्या पैशातील कपर्दिकही स्वतःकरता न घेता त्यातून त्यांनी नाशिक, पंढरपूर, पुणे, आळंदी इथे विविध शैक्षणिक संस्था, धर्मशाळा, दवाखाने आणि मुक्या प्राण्यांकरता निवारे बांधले. साधी राहणी, कठोर परिश्रम आणि गरिबांची निस्वार्थी सेवा गाडगेबाबांनी आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत केली. 20 डिसेंबर 1956 रोजी या थोर समाजसुधारक संताचं निधन झालं.
नुकत्याच स्थापन झालेल्या भारतीय मुष्टियुद्ध महासंघाला आंतरराष्ट्रीय मुष्टियुद्ध संघटनेनं स्थायी सदस्यत्व द्यायला मंजुरी दिली आहे. या संघटनेचा 70वा वर्धापन दिन आज स्वित्झर्लंड इथं झाला, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे गेल्या 4 वर्षापासून मुष्टियुद्ध संघटनेच्या प्रशासकीय कामांना बसलेली खीळ आता दूर होऊ शकेल. 2012मध्ये भारतीय मुष्टियुद्ध महासंघाची मान्यता रद्द करण्यात आली होती. त्यानंतर 2014मध्ये पुन्हा नव्यानं तिची स्थापना करण्यात आली. मात्र कारभार नीट न चालल्यानं 2015मध्ये विश्वस्त मंडळाविरोधात अविश्वास प्रस्ताव संमत झाल्यानं हा महासंघ बरखास्त झाला. आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारतीय संघटनेला 4 वर्ष अधिकृत मान्यता न मिळाल्यानं देशातल्या मुष्टियोद्ध्यांचं मोठं नुकसान झालं होतं. मात्र आता मान्यता मिळाल्यानं भारतीय मुष्टियोद्ध्यांना सर्वच जागतिक स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकेल. आणि आता बातमी क्रिकेटची. चेन्नई इथं झालेल्या 5व्या आणि अंतिम क्रिकेट कसोटीमध्ये भारतानं इंग्लंडवरती 1 डाव आणि 75 धावा राखून दणदणीत विजय मिळवला. या विजयासह भारतानं 5 सामन्यांची मालिका 4-0 अशी जिंकत ऐतिहासिक विजय मिळवलाय. रवींद्र जडेजाच्या फिरकी माऱ्यापुढे इंग्लंडच्या फलंदाजांनी आज अक्षरशः नांगी टाकली. जडेजानं इंग्लंडचे 7 गडी बाद केले. कालच्या 12 धावांवरून आजच्या दिवसाचा खेळ सुरू झाला. इंग्लंडनं सावध खेळीला सुरुवात केली. सलामीला आलेल्या कर्णधार कुक आणि जेनिंग्सनं संयमी खेळी करत संघाला 100चा पल्ला गाठून दिला. उपहारानंतर मात्र पहिल्या फळीतले भरवशाचे फलंदाज पटापट बाद झाले. जेनिंग्सची अर्धशतकी खेळी, कुकच्या 49 आणि मोईन अलीच्या 44 धावा वगळता इतर फलंदाज मात्र डाव सावरण्यात अपयशी ठरले आणि अवघ्या 207 धावात इंग्लंडचा संपूर्ण संघ तंबूत परतला. जडेजानं अर्धशतकी खेळीबरोबर दुसऱ्या डावामध्ये 7 गड्यांसह या सामन्यामध्ये एकूण 10 बळी घेतले.
नाबाद त्रिशतकी खेळी करणारा भारताचा नवोदित फलंदाज करुण नायर हा सामनावीर ठरला, तर संपूर्ण मालिकेत 655 धावा करणारा कर्णधार विराट कोहली मालिकावीर ठरला. या ऐतिहासिक विजयामुळे भारत ICCच्या क्रिकेट कसोटी क्रमवारीत पहिल्या स्थानावरती कायम राहिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल भारतीय संघाचं अभिनंदन केलं आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी किमान तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहिलं. विदर्भामध्ये अनेक ठिकाणी किमान तापमानात सरासरीपेक्षा 3 ते 5 अंश सेल्सिअसने घट दिसून आली. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी तर कोकणामध्ये तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहिलं. राज्यात किमान तापमान गोंदिया इथं 7.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. राज्यात येत्या 5 दिवसामध्ये किमान तापमान हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसनं कमी होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. विदर्भामध्ये येत्या 2 दिवसामध्ये तुरळक ठिकाणी थंडीची लाट राहील. येत्या 36 तासामध्ये राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34 आणि किमान 19 अंश सेल्सिअस, नागपूर 30 आणि 8, पुणे 29 आणि 11, औरंगाबाद 29 आणि 11, नाशिक 30 आणि 9, कोल्हापूर 31 आणि 16, रत्नागिरी 35 आणि 19, सोलापूर 32 आणि 13 आणि अमरावती कमाल 28 आणि किमान 10 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसा चलनसाठा उपलब्ध, चलनाचा तुटवडा नाही, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. विमुद्रीकरणाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारची कृषी कर्जफेडीला 2 महिन्यांची मुदतवाढ. आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सुधारणांचे वित्तमंत्र्यांनी दिले संकेत. पारदर्शक आणि प्रभावी लेखापरीक्षणामुळे रेल्वेच्या कार्यक्षमतेत वाढ होऊन नफ्यातही सुधारणा होईल, सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला विश्वास. भारत किर्गिस्तान दरम्यान 6 करार, संरक्षण, माहिती तंत्रज्ञान आणि कृषी अशा विविध क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करायचा निर्णय. भारतीय मुष्टियुद्ध महासंघाला आंतरराष्ट्रीय मुष्टियुद्ध संघटनेत स्थायी सदस्यत्व द्यायला संघटनेची मान्यता.
आणि चेन्नई क्रिकेट कसोटीमध्ये भारताचा इंग्लंडवरती एक डाव आणि 75 धावा राखून दणदणीत विजय, मालिकावीर विराट कोहली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अघोषित संपत्ती बाहेर काढण्यासाठी सरकारनं आणखी एक संधी म्हणून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना नुकतीच सुरू केली आहे. 31 मार्च 2017 पर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. या योजनेबाबत चर्चा करण्यासाठी जनकल्याण सहकारी बँकेचे उपाध्यक्ष संतोष केळकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.